आता मकर संक्रांत जवळ आली. आता मी पोरांना तिळगुळ देणार, त्यांच्यासोबत गोड बोलणार आणि कुणाला माझ्यासोबत पकडून नाही नेणार. मी सगळ्यांना तिळगुळ खायला देणार आणि सगळ्यांशी नीट वागणार. आता मकर संक्रांत आहे, मकर संक्रांतीचं तिळगुळ द्यायचं आणि गोड गोड बोलायचं आणि सगळ्या बच्चा पार्टीला मी तिळगुळ खायला देणार आहे. पोरांचा खेळायला लागलेला आवाज येतोय. हा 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 हा. आता ही भूत तिळगुळ देणार आणि कुणाला भीती नाही घालणार.
करू का चालू गोळ्या? चला तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तिळगुळ सगळी म्हणा माय मग, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. ए दाद्या आयुष्य तू हारलाय. हे कोण यायला लागली ती? हा ए थांबा थांबा. हे हा आयुषू कोण आहे ती? हे अरे ही पोरगी कोण आहे? आरू पण आली की? हा हा आरू कोण आहे ती?
पप्पा तिळगुळ घेऊन आलाय. तिळगुळ घेऊन आलाय पप्पा.
हा कोण आहे?
पप्पा अरे एकटी बाहेर खेळत होती. अरे एकटी बाहेर खेळत होती.
हा काय आरू तू एकटी बाहेर खेळत होती?
पप्पा तिळगुळ घेऊन आले.
हा तिळगुळ घेऊन आली.
हा काय माहिती?
हे कुठून आली ती गो आयुषू? हा पूर्वी. हा
बघा तुझं तोंड.
हे इकडे म्हणते ती. हे अरे तुझं तोंड कसलं वेगळं जाई पूर्वी. हा अरे इकडे येऊ ना, इकडे थांबा, इकडे थांबा, इकडे काय, इकडे थांबा. हा तिकडे तिकडे चला, थांबा. ए थांबा, ए इकडे. अरे नाही काय करत, थांबा जरा, तिला विचारू कशाला आली ती. आयशा ए अरे बसली. ए इकडे इकडे मागे मागे या. ही तो बरोबर थांबा जरा.
कुणा कुणाला तिळगुळ पाहिजे?
कुणालाच नाही.
ए अरे ती तिळगुळ घेऊन आली या. होय आरू गेली तिळगुळ खायला.
अरे गोड बोलणार.
हा
आरू आणि ईश्वरी बाहेर खेळत होती. ईश्वरी अजून पण आलेली आहे. हो का तिथं ईश्वरी हो तिथं आई लागली.
ईश्वरी कुठं आहे? ईश्वरी नाही आली.
ईश्वरी
ए भूता येऊ नको, थांब इकडे भूता, इकडून इकडून.
तिला सामने भूत आहे.
आणि होय आयशो अरे आपण इकडे होतो, अचानक कशी काय आली? ए घेऊ नका, थांबा, घेऊ नका तुम्ही इकडच्या साईडला बरोबर, मी बघतो ती काय म्हणते. या खुर्च्याच्या पलीकडे बरोबर. चला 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 तिकडं.
बाबा तुला धर की तिलगुल, तुला तिलगुल धर, मी तिलगुल देणार.
काय म्हणली? नको रे बाबा, भूतापास ना. ए भूतापास ना तिळगुळ खायचं नसतं. ए नको आरू, तू तिळगुळ खाल्लं काय? ती भूत आहे की.
अरे बाबा मी तिलगुल देऊन गोल गोल बोलायला आलेले.
ए तिळगुळ देऊन दोल दोल बोला आली म्हणती ती. असली कसली Comedy भूत आहे.
तिलगुल द्यायला आली मी.
तिळगुळ. ए हिच्या हातावर कोणाचा फोटो आहे?
ती होय माझ्या नवल्याच आहे.
दाखव.
नाही दाखवत, लाज वाटती मला दाखवा.
ए अरे हिला लाज वाटती म्हणती. ए कसलं भूत आहे? हा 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 माझ्यासारखं दिसतंय.
आले बाबा आता नाही
नाही म्हणते का? हे ही भूत लय डेंजर आहे. तिळगुळ मागायला लागले तिळगुळ. ए थांबा थांबा.
आले मी मागायला नाही आलेले, द्यायला आले तिलगुल.
ए तिळगुळ द्यायला तू इतक्या जवळ काय बसली या? ती हा आरू तो इकडे की धरेल तुला ती.
तिला
हे खरं द्यायला आले ते. ए
घेणार आहे का नाही तिळगुळ?
हम्म, हे वरडायला लागली ती.
धर धर.
ए ए हा
हम्म, घे तिळगुळ घे.
आरू ए गोल्या गोल्या परी परी आरती भूत आहे परी.
तुला पण घे. घे खा खा घे घे खा
ए ए, अरे अनुष्का आली किती, काय नाव आहे तिचं?
घे खा.
ईश्वरी आली घ्या.
हा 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 हा
हे यार भूताखंड तिळगुळ घातलं, मी नाही घेत मी. ए यार भूताखंड तिळगुळ कशाला घेतलं तुम्ही? हा ए नाही नको बाबा मला, नको मला, मला नको, मला नाही घ्यायचं तिळगुळ.
हा हा. तिळगुळ अरे धर, तू जर तिळगुळ नाही घेतलं तर तुला मी घेऊन जाणार माझ्यासोबत.
हा हा काय ए काय काय रे गोले, चांगला आहे तिळगुळ.
हा पप्पा कायच हो नाही.
हा काय फेकून दिलं ना तिने ऐकलं हा
तिळगुळ दिलं फेकून. पप्पा
काय म्हणले तू?
ए काय
तिळगुळ फेकून दिलं?
नाही.
ए तिळगुळ फेकून दिलं का तुम्ही? तिळगुळ
कुणी कुणी नाही खाल्ले. चल खा, खा लवकर, खा ना रे, हात कर.
अयो ए अगं तू हा काय हा
हे मागच्या वर्षी आलेली ही मायाने बोलून गेले. आता मला वाटते तिळगुळ वाटायला आले खरंच.
तिळगुळ तिळगुळ वाट आली काय तू?
बाबा पुढे जायचं. हा हा
तिळगुळ वाट आहे. शपथ गोले काय करायचं आता? तिळगुळ द्यायला आली. आवरो हे चुडी आली या तिळगुळ वाटायला.
हा
ए इकडे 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 बसा चला. अरे पडतात तिळगुळ घ्यायला नको.
हा.
हा मी नाही घेणार नाही.
तिळगुळ धर. नाही घेणार मग मी इथंच बसून राहणार.
ए काय हा
हा.
तिळगुळ दिलं फेकून.
तिळगुळ दिलं तू दिलं गंडवलं काय तो?
मी पण दिलं. मी पण दिलं.
हे एक काम करू आता, हाय मकर संक्रांती, ही भूत काय करत नाही, गोड बोलणार बोलणार भूत आहे हे, आपल्याला काय सुद्धा करत नाही काय.
मी खायची नाटक केली.
ए आरू तू इकडे की भूत आहे ती. थांबा. ए तू कशाला आली इकडं?
तिळगुळ द्यायला आली मी.
तिळगुळ द्यायला? पण तू नाही तो आम्हाला खायला येते की.
हा आता मकर संक्रांत आहे ना, म्हणून म्हणलं सगळ्यांना तिळगुळ देऊन यावं.
हा तिळगुळ देऊन यायचं म्हणतीय.
हा. माझं तिळगुळ जनी जनी नाही घेतलं मी त्याला खाणार आणि माझ्या सोबत घेऊन जाणार.
ए खायचं म्हणायला लागली ती. चला आतमध्ये, आतमध्ये चला, आतमध्ये चला, चला आतमध्ये. ए ए थांबा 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 थांबा, दार लावतो थांबा. हा बसा, दार लावतो. ए ए सरक मागू मागू मागू, सर सर दार लाव, दार लावा सर, सरक सरक. थांबा.
मामा ते भूत गोव्याला वरनं आलं असेल.
हा अरे कुठं आले काय माहित. तुम्ही तिळगुळ घ्यायला गेलता काय तिच्यापाशी लगेच?
मग की मी नाही घेतलं. मी पण नाही घेतलं.
तिळगुळ घ्यायचं नाही भूताच्या हातचं.
मी दिलं फेकून.
आणि तू तू आणि तू खाल्लेलं का?
मी पण दिलं फेकून. मी खायची नाटक केली.
खायचं तू खाल्लेलं काय?
मी
ए कुठून आली? हो ए इकडे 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 खिडकीत ना बघा बरं कोण आहे खिडकीत. तिकडं कोण आहे, तिकडं कोण आहे नेमकं? थांब खिडकी उघडा, थांबा खिडकी उघडा. हे पूर्वी मम्मी आली, मम्मी आली पूर्वी, मम्मी मम्मी आली. थांबा.
हो म्हणजे मम्मी नसेल, मम्मी तर दहा वाजता येणार आहे.
हा थांबा तुम्ही आताच थांबा. हा थांबा.
अरे बाबा मम्मी तर आज लवकर नाही येणार.
हे का बसा, मी इकडच्या दरवाजाने बघतो.
ए, आ! ताकद कमी पडते माझी. सगळी या या सगळी. आ, उ, आ, उ, ताकद कमी पडते. आ, परी परीला वाढायला लागली ती, परीला वाढायला लागली. ए, परीला घेतलं, परीला. ए, ऐकू लय ताकद आहे ती. सरका, थांबा. अ, थांबा, दार लाव, दार लाव, दार लावून हात काढा, हात काढा. ए परीला घेऊन गेली ती, परीला घेऊन गेली. काय करायचं? हा हम्म. ए आरू, परीला नेलं तिनं. प- परी कुठे गेली? परी ए, ए थांबा, एक काम करू. हा ए पुरुष, थांबा थांबा, दार लावून दार लावून.
तुमचं खरं खरं खाणार आहे.
ए तिळगुळ खाल्ल्यावर आमच्या परीला देणार का? परी तिळगुळ खावा आपण.
हा.
इकडं इकडे परी.
हो, ए.
ए ए बरं घ्या तिळगुळ. आ, तिळगुळ द्या, दे तिळगुळ घे तू.
हा. घ्या तिथे, तोपर्यंत तिला नाही सोडणार.
ए ए घ्या तिळगुळ खावा, सगळे खावा तिळगुळ घ्या. ए थोडं थोडं घ्या, थोडं थोडं घ्या लवकर, नाही बिशुद्ध पाड.
हं.
चाल आर
तुला खाऊ काय? इकडे या तू.
हो परी तुला पण धर. हा ए हो का, आम्ही घेतलं तिळगुळ.
हं.
हो हा
हं. या दोघींना माझ्या सोबत घेणार आहे.
अयो
हं.
खाल्लं ना?
आता खाऊन टाकणार या दोघींना.
तिला दाखवा, तिला दाखवा खाल्लंय म्हणून सांगा.
बघितलं.
हा.
हो खाल्लंय तिळगुळ आम्ही. हा हो खाल्लंय, आता सोड.
खरं खा.
हा खरं खाल्लंय.
हा. धरा तुमची लेकर.
हे सर का खाल्लंय ती. खाल्ल्यावर जाणार ना आता तू.
हा.
हा खा, आमच्या वाटणीचं धर तुला पण थोडं तिळगुळ घे आणि गोड बोल, आणि आमच्या लेकरांना भीती घाल नको.
मला नाही गोड आवडत. हम्म. दे.
हा
ते उगी गोड बोल.
हा हा तिळगुळ, माझा तिळगुळ मला देता काय?
हा पण उद्या ये, उद्या देतो तुला आमचं.
उद्या अजून येऊ, मग मला तिळगुळ देणार?
हा हे येऊ द्या, उद्या नको ना. चला चला चल लवकर चला.
तुला घेऊन जाऊ काय माझ्यासोबत?
नको नको नको, चल ए, चला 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 चल चल नको, चला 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 ए चला आतमध्ये चल चल.
अरे चल की.
हा काय झाली?
गायब झाली, गायब झाली, ढगात गेली वाटत.
गायबच झाली, डागात गेली, जाऊ दे, आली तिकडे गेली. हा चला घरात बसा, चला हो.
तिच्या घरात गेली. बरं झालं आपण तिळगुळ खाल्लं.
हा.